दक्षिण सोलापूर तालुक्यातील कुंभारी इथं दगडूशेठ गणपती मंदिर मूर्ती प्राणप्रतिष्ठापना आणि कळसारोहण सोहळा भक्तिमय वातावरणात पार पडला.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील कुंभारी येथील 52 कट्टा चौक आयोजित श्री दगडूशेठ गणपती मंदिर मूर्ती प्राणप्रतिष्ठापना आणि कळसारोहण सोहळा काशीपीठाचे जगद्गुरू 1008 डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामी यांच्या अमृत हस्ते नागणसूर मठाचे मठाधिपती श्रीकंठ शिवाचार्य महास्वामी यांच्या धार्मिक विधिवत पूजनानं मोठ्या भक्तिभावात हजारो गणेश भक्तांच्या उपस्थितीत श्रींची प्राणप्रतिष्ठापना आणि कळसारोहण पार पडला. दरम्यान शनिवारी सुक्षेत्र कुंभारीचे ग्रामदैवत गेनसिद्ध मंदिरापासून काशीपीठाचे जगद्गुरू 1008 डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामी यांच्या दिव्य सानिध्यात कळस मिरवणूक आणि 2000 महिलांची जलकुंभ मिरवणूक 52 कट्टा चौकापर्यंत काढण्यात आली. रविवारी श्रींची प्रतिष्ठापना आणि कळसारोहण निमित्त होम हवन, गजलक्ष्मी पूजा, नवग्रह पूजा, सुहासिनी ओटी भरणा कार्यक्रम आदी धार्मिक विधींचं आयोजन करण्यात आलं होतं. दरम्यान काशीपीठाचे जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामी यांच्या हस्ते कलश आणि श्रींचं विधिवत आणि शास्त्रोक्त पद्धतीने पूजन यावेळी करण्यात आलं. श्रींच्या मूर्ती प्रतिष्ठापना कार्यक्रमानंतर जगद्गुरूंच्या उपस्थितीत धर्मसभेचं आयोजन करण्यात आलं होतं.
ನಾವು ಇಲ್ಲಿ ಸ್ಥಾಪನೆ ಮಾಡೋದ್ರ ಮುಖಾಂತರವಾಗಿ ಕುಂಬಾರಿಗೆ ಅನೇಕ ವಿಘ್ನಗಳು ಬರ್ತಾ ಇದ್ದಾವೆ. ಆ ವಿಘ್ನಗಳನ್ನ ದೂರ ಮಾಡಲಿ ಅಂತೇಳಿ ನಾವಾದರೂ ಕೂಡ ವಿಘ್ನೇಶ್ವರನಲ್ಲಿ ಬೇಡ್ಕೊಂತೀವಿ. ಯಾಕಂದ್ರೆ ಸದ್ಭಕ್ತರ ಮನಸ್ಸಿನಲ್ಲಿ ಒಳ್ಳೆಯ ಮನೋಭಾವನೆ ಕೊಡ್ಲಿ. ಆ ಜಗಳ ಈ ಜಗಳ ಆಡ್ಲಾರ್ದಂಗ ನಾವೆಲ್ಲರೂ ಒಂದು, ನಾವೆಲ್ಲರೂ ಆ ಪರಮಾತ್ಮನ ಮಕ್ಕಳು ಎಂಬ ಒಂದು ಭಾವನೆಯಿಂದ ನಾವೆಲ್ಲರೂ ಬದುಕಬೇಕಾಗ್ಯದ.
या धर्मसभेस नागणसूर मठाचे मठाधिपती श्रीकांत शिवाचार्य महास्वामीजी, अक्कलकोट तालुक्याचे आमदार सचिन कल्याणशेट्टी, माजी पंचायत समिती सभापती रामचंद्र हरबत, शिरीष पाटील, आप्पासाहेब बिराजदार, उपसरपंच राजशेखर कोरे, रामचंद्र होनराव, शिवानंद आंदोडगे पाटील, गेनसिद्ध गुंडे, अण्णप्पा बाराचारे, जीजी बिराजदार, सागर तेली, सुधाकर कोरे यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती होती.